जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता, आपल्यापुढं काय घडलेली घटना आपल्यापुढं या ठिकाणी मांडू इच्छितो. निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भटकीमुक्त समाजातील मदारी समाजाचे लोक गेले 30 ते 35 वर्षापासून त्या ठिकाणी स्वतःचं घर पाल टाकून राहतात. कुठल्याही पद्धतीचा गुन्हेगारीचा कलम नाही, कुठल्याही पद्धतीचा केस नाही. असा हा समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इमाने इतबारे दिलेला शब्द पाळणारे मदारी मेहतरांच्या वंशज ह्या ठिकाणी ते आहेत. काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी त्या गावातील ज्या ठिकाणी मदारी समाजाची वस्ती, त्या ठिकाणी काही शेतकऱ्याचा गोठा आहे, त्या ठिकाणी तो गोठा जळाला आणि त्या जळालेल्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी त्या बैलाला विजा पोहोचली. खरं तर ज्या शेतकऱ्याचा बैल आहे त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी त्या शेतकऱ्याचं आणि त्या मदारी समाजाचं लोकांचं भांडण झालं होतं. खरं तर ज्या ठिकाणी मदारी समाजाचे लोक राहतात ती जागा महाराष्ट्र शासनाची पुनर्वसनाची जागा आहे. अंदाजे 5 एकर जमीन आहे, करोडो रुपये त्या जागेची किंमत आहे. परंतु त्या ठिकाणी ह्या माणसाने ज्या शेतकऱ्याचा बैल जळाला आहे त्याने अनेक वेळेस त्या मदारी समाजाला, भटकीमुक्त समाजातील लोकांना उठून जा म्हणून सांगितलं होतं, परंतु ते लोक तिथून गेले नाही. गावातील सगळे गाव त्यांच्यावरती प्रेम करत आहे. सगळ्या गावाला लोकांना माहिती आहे, सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अनेक लोकांना माहिती आहे की हे लोक किती दिवसापासून राहतात, कुठल्याही पद्धतीचा गावाला त्रास नाही आहे. परंतु हा सदरी व्यक्ती वारंवार त्या ठिकाणी त्यांना उठून जाण्यासाठी विरोध करीत होता, दमदाटी करीत होता. सुदैवाने त्या ठिकाणी ती घटना घडली आणि त्या घटनेचं भांडवल करून आज दिनांक 23 जुलै 2025 रोजी निघोज या गावामध्ये त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन त्या ठिकाणी त्या भटकीमुक्त समाजावरती लोकांना आरोप करून उठून लावण्यासाठी, हुसकून लावण्यासाठी, गाव सोडण्यासाठी त्या ठिकाणी दबाव आणण्याचं काम चालू आहे. खरं तर पारनेर हा तालुका पद्मभूषण ज्येष्ठ समाज पद्मभूषण अण्णासाहेब हजारे, त्याचबरोबर त्यांच्या शेजारच्याच तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पद्मश्री पोपटजी पवार साहेब आहेत. त्याच्या शेजारी त्या ठिकाणी त्याच मतदारसंघातले खासदार माननीय खासदार निलेश लंके साहेब आहेत. त्याचबरोबर तो तालुका कम्युनिस्टांचा बालेकिल्ला आहे. त्याच तालुक्यामध्ये बाबासाहेबजी ठुबे नावाचे कम्युनिस्ट चळवळीतले आमदार त्या ठिकाणी जन्माला आले. पुरोगामी विचाराचा तालुका आहे, शेजारी पुणे जिल्हा आहे. कुठल्याही पद्धतीचा गुन्हेगारीचा कलंक नसणाऱ्या समाजावरती आज या पद्धतीने भयानक पद्धतीने यांच्यावरती अन्याय होत आहे. खरं तर ग्रामसभा गावाच्या विकासासाठी घेतली घेतली पाहिजे, परंतु आज भटकीमुक्त समाजातल्या लोकांना उठून लावण्यासाठी प्रयत्न करतात. आठवण येते छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्या शिवाजी महाराजांसाठी या ठिकाणी मदारी मेहतर स्वतःचं जीवाचं बलिदान करायला तयार झाला आणि त्याच राज्यामध्ये आज भटकीमुक्त समाजातील मदारी समाजावरती अन्याय होतोय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इशारा केला जातोय, या ठिकाणी आव्हान केलं जातंय की नगर जिल्ह्यातल्या तमाम भटकीमुक्त समाजातील लोकांना आव्हान आहे, तमाम फुले शाहू आंबेडकर विचारातील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, पारनेर तालुक्यातील सर्व पुरोगामी विचारातल्या कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की ह्या समाजावर होणारा अन्याय रोखण्यासाठी ताबडतोब जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करावी. ह्या जिल्ह्याचे कलेक्टर, ह्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, पारनेर तालुक्याचे तहसीलदार, BDO आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना माझी नम्रतेची विनंती आहे, ह्या लोकांना न्याय द्या. जर गुन्हेगार असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, परंतु शासनाची जागा, महाराष्ट्र शासनाची जागा, कोट्यवधी रुपयाची जागा हस्तगत करण्यासाठी त्यांना उठवून लावणं, हुसकून लावणं हे बरोबर नाही आहे. भारतीय लोकशाहीने या ठिकाणी सगळ्यांना जगण्याचा, आचार विचार संचाराचा स्वातंत्र्य दिलेलं आहे. मी या ठिकाणी ही सगळी घटना सविस्तर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांना सांगून लवकरच त्याच्यावरती पर्याय उभा केला जाईल. परंतु जर भटकीमुक्त समाजाला तिथून जर कोणी हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला तर राज्यभर ह्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. पाहूया ह्या जिल्ह्याचे खासदार माननीय निलेशजी लंके साहेब, पद्मभूषण अण्णासाहेब हजारे, पद्मश्री त्या ठिकाणी पोपटजी पवार साहेब व ह्या जिल्ह्यातील सरकारी यंत्रणा काय निर्णय घेते बघूया. निर्णय जर त्यांच्या बाजूने घेतला नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन करू, एवढीच या ठिकाणी भूमिका मांडतो. आणि पुन्हा एकदा घेतलेली गैर ग्रामसभा जी आहे ती गैरकानूनी आहे, चुकीची आहे. ज्यांनी ज्यांनी घ्यायला लावलेली त्याची कायदेशीर चौकशी करून त्या ठिकाणी काय भूमिका मांडली, जर भूमिका इथल्या भटकीमुक्तांच्या विरोधात असेल तर त्या ठिकाणी न्याय द्यावा, त्यांच्यावर कारवाई करावा, एवढीच या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.